तर एवढे कमिशन झाले, गायकवाड कमिशन झालं, त्यानंतर भोसले कमिटी झाली. म्हणजे गायकवाड कमिशनचा जर आपण आधार घेतलं बघितलं तर तेवढा म्हणजे एवढा डीप स्टडी केला होता. मग तसं पाहायला गेलं की लोक असा सुद्धा विचार करतात की 23 मार्च 94चा जे शासन काय त्याला म्हणतात, निर्णय GR ज्याला म्हणतो आपण, ते तुम्ही कुठल्या बेसवरती काढला, मग त्याला उत्तर कोण देणार? आणि एकाला एक न्याय, दुसऱ्याला दुसरा न्याय, हे चुकीचं आहे. आणि असं जर घडत असेल तर उद्रेक ह्या होणारच. कोणी कुठलंही असेल, प्रत्येकाने सांगायचं की हा ते हे म्हणजे ही जातपातीमुळे ना जर हे जर वाढत गेलं तर जे आपण नेहमी आपण म्हणतो की भारत ही जगातली सगळ्यात मोठी लोकशाही आहे, ही संपुष्टात याला किती वेळ लागणार आहे? जाती जातीमुळं जर ते निर्माण जास्त मोठ्या प्रमाणात ते निर्माण झाला तर ह्या देशाचे तुकडे व्हायला फार काळ लागणार नाही. ही जबाबदारी प्रत्येक माजी किंवा खासदार म्हणून किंवा संभाजीराजेंची किंवा माझे मित्र धनंजय महाडिक असतील किंवा इथं सगळे बाकीचे ज्येष्ठ जे खासदार आहेत ह्यांचीच नाही, ही तुमची आमची सगळ्यांची लोकांची, म्हणजे जे पुढाऱ्यांची फक्त नाही किंवा जे राजकारणात आमदार म्हणून नाही किंवा खासदार म्हणून त्यांच्या व्यतिरिक्त आपल्या सगळ्यांची सामूहिक सगळ्यांची जबाबदारी. लोकशाहीतलं संपूर्ण जे चार स्तंभ आपण ज्याला म्हणतो त्यापैकी सगळ्यात मोठं त्यापैकी आपण आहात. म्हणजे इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रेस मीडिया असेल, आज लोकांपर्यंत हे पोचवणं तुमचं हे काय, त्याला केवळ फक्त मग त्या ह्या अँगलनी जर तुम्ही प्रोजेक्ट केलं तर उद्या त्याचे दुष्परिणाम जे होतील ते तुम्हाला आम्हाला प्रत्येकाला त्याला सामोरे जावंच लागणार आहे. आणि ते एक सोशल अँगलनी आपण सगळं बघितलं पाहिजे, अशी माझी तर मनापासून आणि आमच्या सगळ्यांची तर मनापासून हीच कळकळीची म्हणजे तळमळ आहे. कोणाचं नाव घेण्यात अर्थ नाही, म्हणजे म्हणजे काय तसं कसं होतं मग ते कारण नसताना झुंज लावून दिल्यासारखं होतं. माझं तर प्रामाणिक मत मला जर विचारलं तर 10 वर्षानंतर जनगणना झाली पाहिजे जातीने, ती करा ना, ती त्याची श्वेतपत्रिका जाहीर करा, हा प्रश्न आपोआप मिटेल. आणि जर सोडवायचं असेल तर ह्याच्या पलीकडे दुसरं काही तुम्हाला पर्याय नाही.